बंद चालणार नाही, एक दिवसाचा बंद चालणार नाही आम्हाला काय.
असे अनेक प्रकार या परिसरामध्ये चालतात. कामगार एखादा 12 घंटे कंपनीत काम करून संख्येनं आहे, त्याचा अर्थ त्या अवैध दारूची झळ त्यांच्या
निमित्त उपस्थित सर्व ग्रामस्थ, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व पक्षीय संघटना आणि सर्व राजकीय संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्वांचं मी या आंदोलना जवळपास 6 ठराव आणि 17 पत्रव्यवहार आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून केले. नव्हे नव्हे तर प्रत्येक पोलीस प्रशासन असेल, राज्य उत्पादन शुल्क विभाग असेल किंवा आरोग्य विभाग असेल यांच्याशी पत्रव्यवहार केला. परंतु तासानंतर पुन्हा ते दुकान तसंच तसं सुरू होतं. मग या सगळ्या गोष्टी मागे जर खऱ्या अर्थानं बघितलं तर आपला हा जो लढा आहे हा अवैध धंद्याच्या बाबतीमध्ये आहे. म्हणजे याच्यामध्ये अवैध दारू विक्री असेल, पोलीस प्रशासनानं बऱ्याच कारवाया केल्या. आम्ही जेवढे पत्रव्यवहार केला किंवा आमदार महोदयांकडे आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतर त्यांनी सुद्धा इकडे पत्रव्यवहार केला. तर आंदोलनाची ही सुरुवात आहे. आपल्या सर्व ग्रामस्थांना, सर्व राजकीय पक्ष संघटना आणि सर्व पदाधिकाऱ्यांना मी विनंती करेन की आजपासून सुरुवात केलेलं हे आंदोलन उद्या जर पुन्हा दुकान बंद झाला तर हे काहीतरी इलेक्शन जवळ आलं म्हणून केलेला स्टंट होता केलं जातं. एक तर व्यक्ती डोळ्यासमोर गेलं तर त्याला टार्गेट केलं जातं. पण जेव्हा गाव म्हणून, सामान्य नागरिक म्हणून आपण सगळे सोबत राहू आणि आपला लढा हा कुठल्याही वैयक्तिक व्यक्तीच्या विरुद्ध नाही तर हा प्रशासनाच्या विरोधात आहे. ज्या प्रशासनाचं जे काम आहे, ज्या ज्या दुकानात चालतात त्याच्या समोरच्या बिल्डिंग वरती कॅमेरे लावून आपण 200 फुटेज असे आहेत की इथं किती वाजेपर्यंत सकाळी अक्षरशः
की 14 म्हणजे काय म्हणतात ना, जीवावरती दगड ठेवून जेव्हा तिने प्रयत्न केला की नाही, मी कंपनीत जाते, माझा उदरनिर्वाह मला करावंच लागणार आहे, त्यावेळी त्या नवऱ्यानं अक्षरशः घरातले भांडे सुद्धा विकले. त्यावेळी त्या महिलेला अशी वेळ आली की अरे मी काय करू आता, म्हणजे माझ्याकडे खायला सुद्धा नाही. तेव्हा ती माझ्या काय आज नशेमध्ये ती गोष्ट झाली, तो आज अटक झाला, त्याच्याही संसार उद्ध्वस्त आणि इकडे आई वडीलही उद्ध्वस्त झाले. सोपं नाही या गोष्टी होणं.